त्यांना वैवाहिक जीवनाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो मी माझ्या बैलगाडी क्षेत्रातील सर्व बैलप्रेमींच्या वतीने.
आज वैभव मामाला आशीर्वाद देण्यासाठी प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे आलेले आहेत, त्याचबरोबर जगदीश बापू शिंदे आलेले आहेत आणि त्याचबरोबर अ, सगळेच म्हणजे अ, नामांकित बैलगाडी मालक आलेले आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, काय शुभ आशीर्वाद द्या?
काय नवीन वर्ष न- त्यांना वैवाहिक जीवनाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो मी माझ्या बैलगाडी क्षेत्रातील सर्व बैलप्रेमींच्या वतीने.
त्याचबरोबर जगदीश बापू आहेत, अ, बापू शेठ आंबेकर पण आहेत. दादा नमस्ते सगळ्यांना. काय सांगाल?
बरोबर असं त्याला अं, वैवाहिक जीवनासाठी अं, आमच्या बैलगाडी संघटनेतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इथून पुढचं आयुष्य त्याचं सुख समृद्ध, भरभराटीचं आणि आनंदाचं जावं.
शुभेच्छा माझ्याकडून पण.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.